स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. चाकण प्रतिनिधी. पुणे नाशिक महामार्गावरील औद्योगिक शहर म्हणून प्रसिद्ध असलेले चाकण शहर या शहराला जोडले जाणारे सर्व रस्ते तसेच चाकण शहरातील पुणे नाशिक महामार्ग, शिक्रापूर तळेगाव राज्यमार्ग तसेच चाकण मधील तळेगाव चौक, आंबेठाण चौक, माणिक चौक, आळंदी फाटा या सर्वच ठिकाणी कायमच वाहतूक कोंडी होत असल्याने सर्वसामान्य प्रवाशी, कामगार, शालेय विद्यार्थी, अत्यावश्यक सेवेतील रुग्णवाहिका या सर्वांच्या जीवावर बेतणारी येथील वाहतूक कोंडी गेल्या पंधरा वीस वर्षांपासून दिवसागणिक वाढतच असल्याने मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. याबाबत ठोस पाऊले उचलण्याऐवजी फक्त आश्वासनांची खैरात केली जाते. याबाबत प्रशासनाने सर्वसामान्य नागरिकांच्या तसेच प्रवाशांच्या जीवाशी खेळ मांडला आहे. चाकण शहरातील सर्वच महत्त्वाच्या चौकातील वाहतूक कोंडीबाबत स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने याबाबत कायमस्वरूपी आणि ठोस उपाययोजना करण्याबाबत प्रशासनाला निवेदन देऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
स्वप्नील महादेव गायकवाड, स्वाभिमानी रिपब्लिकन सभा या सभेचा मी पश्चिम महाराष्ट्र संघटनेचा अध्यक्ष आहे.
महासभा.
आज आम्ही चाकण या पोलीस स्टेशनला ट्रॉफिक संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर चाकण शहर हे एक औद्योगिक शहर आहे, एक उदरनिर्वाहाचं शहर आहे आणि या शहरामध्ये अनेक नागरिकांना ट्रॉफिकच्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. आपण पाहताय की जी शाळेतली मुलं आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, जो आमचा कामगार वर्ग आहे, नोकर वर्ग आहे, सर्व वर्गांना या ठिकाणी ट्रॉफिकच्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. अक्षरशः लोक वैतागलेले आहेत. आज चाकण ते मुळशी या ठिकाणी जाण्यासाठी फक्त दहा मिनिटं लागतात, परंतु या ट्रॅफिकच्या समस्यांमुळे आज पाऊण तास, एक तास लागत आहे. आज अनेक ॲम्ब्युलन्स आहेत, ॲम्ब्युलन्स आज कोणाचा ॲक्सिडेंट झाला तरी लवकर त्या ॲम्ब्युलन्सला जाता सुद्धा घेत नाही, एवढी ट्रॅफिक आहे.
त्यांनाही जागा मिळत नाही, रस्ता मिळत नाही त्यांना
आणि पोलीस प्रशासनाचं तर पूर्णपणे दुर्लक्षच आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, आम्ही चाकण वाहतूक विभाग या ठिकाणी आता उभा आहे आणि ज्यावेळेस आमचं त्यांना म्हणणं आहे, आम्ही त्यांना सांगितलंय, ज्यावेळेस मुळशीपर्यंत ट्रॉफिक होईल त्यावेळेस तुमचे चार चार अधिकारी या ठिकाणी असतात. ते कशासाठी ठेवले तुम्ही? दोन अधिकारी तिकडे मधी लावा, ती ट्रॉफिक सोडवा, जनतेला न्याय मिळवून द्या ट्रॉफिक.
बरोबर.
एवढंच आमचं म्हणणं आहे. त्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि जर आम्ही चार पाच दिवसात यांनी काही निवेदनाचं आमचं उत्तर नाही दिलं तर आमच्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र असं आंदोलन करणार आहे. आज जनता टॅक्स भरत आहे, सर्वसामान्य जनता टॅक्स भरत आहे आणि प्रशासनाचा भोंगळ कारभार चालला आहे, हे आम्ही खपवून
सर्वप्रथम सर्व महापुरुषांच्या विचारांना त्रिवार वंदन करतो. मी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा महाराष्ट्र राज्य सभासद दिलीप पालवे. आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड आयुक्तालय वाहतूक विभाग चाकण क्रमांक एक ए पी I साहेब राठोड यांना आम्ही आज जे निवेदन दिलं, हे निवेदन वाहतूक संदर्भात दिलं आहे. या वाहतुकीचा कोंडी ही चाकणची काही आजचा विषय नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून या नागरिकांना, या परिसरातील नागरिकांना, या परिसरामध्ये जे काय कामगार लोक आलेले असतील त्यांच्यासाठी, जे काय कर्मचारी असतील किंवा विद्यार्थी वर्ग असेल, प्रत्येक व्यक्तीला हा प्रश्न भेडसावत आहे आणि दिवसेंदिवस हा प्रश्न जास्त गंभीर होत चाललाय. परंतु याकडे प्रशासनाचं लक्ष आहे का नाही आहे? या प्रश्न गंभीर होत चाललाय याच्यावरून असं लक्षात येतं एकंदरीत की याकडे कुणाचंही लक्ष दिसत नाहीये. हा प्रश्न त्वरित कसा सुटावा यासाठी खरंच वाहतूक विभागाने अत्यंत कळकळीची विनंती आहे आमच्या संघटनेची की त्यांनी या ठिकाणी लक्ष घालून हा प्रश्न लवकरात लवकर सोडवला पाहिजे. आता चाकण परिसरामध्ये पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्याचे कारण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आशिया खंडातील एक नंबरची एम I D C आपल्या या परिसरामध्ये आहे. त्या अनुषंगाने इथे पूर्ण भारतभरातूनच नव्हे तर जगभरातून लोकांचा इथे यावा जावा आहे आणि या कारणास्तव भारतातून नव्हे, महाराष्ट्रातून नव्हे, अनेक ठिकाणातून इथून अनेक गावातून लोक इथं पोट भरण्यासाठी किंवा कामासाठी आलेले आहेत. पॉप्युलेशनचं प्रमाण वाढल्यामुळे या ठिकाणी वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली आहे आणि ह्या वाहतुकीच्या कोंडीमध्ये सहकार्याची भावना बाजूला ठेवून काही लोक आपला अवैध कारभार या ठिकाणी करत आहेत. अवैध धंदा म्हणजे थोडक्यात मग तो वाहतुकीचा असेल, अजून कुठला असेल, त्याच्याने वाहतुकीचे प्रश्न सातत्याने वाढत चालले आहेत. हे लवकरात लवकर प्रशासनाने यामध्ये दखल घेऊन याचा पाठपुरावा करावा व सामान्य जनतेला या त्रासापासून, ग्रासलेल्या जनतेला या त्रासापासून दूर मुक्त करावे व सर्वसामान्य माणसाचे जीवनमान कसं या ठिकाणी सुरळीत होईल याची दखल घेतली गेली पाहिजे. अनेक नाहक बळी या ठिकाणी रोजचे जात आहेत, अनेक ॲक्सिडेंटचे प्रमाण या ठिकाणी होत आहेत आणि या सर्व प्रकारावर आळा घालण्यासाठी शासनाने जर वेळीच दखल नाही घेतली तर आमची स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा या ठिकाणी तीव्र आंदोलन करेल, हा इशारा आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने देतो. जय.